मोहबारी येथे कार्तिक पौर्णिमेनिमित्त शुक्रवारी एक दिवसीय यात्रा उत्सव, मात्र यावर्षी कुस्ती दंगल बंद ठेवण्यात आली. कळवण तालुक्यातील मोहबारी येथे दिनांक 15/11/2024 रोजी शुक्रवारी एक दिवसीय यात्रा उत्सव आहे. यावर्षी कुस्ती दंगल मात्र बंद ठेवण्यात आले आहे व कार्तिक पौर्णिमेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळविण्यात अत्यानंद होतो की नेहमी सालाबादाप्रमाणे होणारी श्री कार्तिक स्वामी यात्रा उत्सव पूर्वीपासून कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मोहबारी या गावात यात्रा भरते व नाशिक जिल्ह्यात श्री कार्तिक स्वामी मंदिर कुठेही नाही, फक्त कळवण तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतून वरती डोकावून पाहणारा भव्य मोठ्या उंच पहाडाच्या माथ्यावर महादेव डोंगरावर विराजमान होणारे श्री कार्तिक स्वामी यांचे मंदिर आहे. तसेच या मंदिरात एक पाण्याचे कुंड आहे, यात वर्षभर पाणी भरलेले असतं. हा डोंगर चहूबाजूने झाडाझुडपाने वेढलेला आहे व त्या डोंगराच्या पायथ्याशी मोहबारी हे गाव आहे व त्या गावालगत देखील जागृत देवस्थान श्री शिवलिंग तीर्थक्षेत्र आहे. यावेळी भजनी मंडळी, भक्तगण यांचे कार्यक्रम घेण्यात आले व देखील या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक आकर्षक असे बेलाचे देखील झाड आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी यात्रा उत्सवात सहभाग घ्यावा. वार गुरुवार दिनांक 14/11/2024 रोजी दिवसा सकाळी महादेव शिवलिंग यांची सकाळी गावातून मिरवणूक काढण्यात आली. नंतर महाआरती घेण्यात आली. 12 ते 5 वाजेपर्यंत सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शुक्रवार दिनांक 15/11/2024 रोजी नेहमी सालाबादाप्रमाणे एक दिवसीय यात्रा उत्सव होणार आहे. ठिकाण मोहबार. उलगुलान न्यूज प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.